नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी एक माहिती घेऊन आलो आहे मित्रांनो, की सगळ्यांच लाडकी बहिणींचा एक प्रश्न आहे, शिंदे दादा आमच्या डिसेंबरचा हप्ता कधी देणार? उपमुख्यमंत्री पदाच्या शपथ घेताच लाडक्या बहिणीचा एकनाथ शिंदेंना हा सवाल आहे मित्रांनो. सगळ्याच लाडकी बहिणींचा हा सवाल आहे. तर चला बघूया आपण <clears throat> तर याच्यामध्ये काय काय आहे. <clears throat> Eknath shinde जे राज्यात सर्व महायुतीच्या विरोधात वातावरण असतानाही लाडकी बहीण योजनेमुळे त्यां त्यांना विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्याचा चर्चा आहे सगळीकडे मित्रांनो. दरम्यान eknath shinde यांनी उपमुख्यपदाची शपथ घेतल्यानंतर शपथविधी सोहळ्यासाठी आलेल्या महिलांशी शिंदेंनी संवाद साधला. तर हे संवाद त्यांनी साधलेला आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला हे सांगत आहे. यावेळी नव्या सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी छत्रपती संभा संभाजीनगरहून आलेल्या एका महिलेने एक eknath शिं शिंदे यांना विचारले की शिंदे दादा आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे, पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार? हा खरंच सगळ्याच आपल्या महाराष्ट्रामधल्या सगळ्याच लेडीज आणि आपल्या लाडक्या बहिणींचा हाच प्रश्न आहे की आपला हप्ता कधी येणार आणि किती येणार आहे, पंधराशे येणार आहे की एकवीसशे येणार आहे, हे सगळ्यांचाच हा प्रश्न आहे मित्रांनो. <clears throat> विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तब्बल चौदा दिवसांनी राज्यात mahayuti सरकारचा शपथविधी पार पडला आहे मित्रांनो. यामध्ये मुख्यमंत्री म्हणून <clears throat> भाजपाचे देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde व अजित पवार यांनी शपथ घेतली आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे अशी ही आहे आणि हे कधी मिळणार आहे हे पण आपण बघणार आहे. शिंदे दादा महिन्याचा हप्ता कधी, तर चला बघूया. रविवारी पाच डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानात mahayuti सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला आहे मित्रांनो. आणि <clears throat> या सोहळ्यासाठी रा राज्यातील लाखो नागरिकांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वि विविध राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री हजेरी लावली होती मित्रांनो. अखेर eknath shinde यांची उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. विधानसभा निवडणुकीत महायुतीचा प्रचंड मोठे यश मिळाले आहे होते. <clears throat> दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे तीसहून अधिक जागा जिंकूनही जवळपास दोन आठवडे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चित्र स्पष्ट झाले नव्हते मित्रांनो. माजी उपमुख्यमंत्री eknath shinde पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची मागणी करत होते, पण भाजपाने त्यांना मुख्यमंत्रीपद सोडण्यास नकार दिल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात होत्या. पण खरेच अखेर चार डिसेंबर रोजी भाजपाच्या नवनि नवनिर्वाचित आमदारांनी देवेंद्र फडणवीस यां यांची विधिमंडळ पक्ष नेतेपदी निवड केल्यानंतर फडणवीस राज्याचे नवे मुख्यमंत्री होणार असल्याचे स्पष्ट झाले होते. आणि आता ती <clears throat> आता सध्या ते झाले पण आहे मित्रांनो, कारण की आता सगळं <clears throat> आपले सगळं शपथविधी झाली आणि सगळ्यांना हे माहितीच आहे मित्रांनो. तर एकवीसशे रक्कम कधी जमा होईल हा सगळ्यांचा अजून मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आर्थिक वर्षानुसार हप्ते या योजनेतील रक्कम दर महिन्याच्या ठराविक तारखांना पा पात्र महिलांच्या खात्यात जमा केली जाते. तर मित्रांनो मागे आपण बघितले होते की काही काही जी अशा गोष्टी होती की ज्याच्या घरामध्ये समजा ए सी आहेत किंवा चारचाकी चारचाकी वाहन आहे, टू व्हीलर आहे, तर त्यांना ते मिळणार नाही असं म्हणून आपण ऐकलं. तर ते हे सगळे छाननी करून मित्रांना त्यांना पैसे मिळ मिळणार आहे लाडकी बहिणींना आपल्या. डिसेंबर महिन्यातील हप्ता दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे मित्रांनो. जमा होण्याचा वेळ, जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यात रक्कम येणे येण्यासाठी तुम्हाला योजनेच्या अधिकृत यादीत नोंदणी असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला सांगतो की ही माहिती मी तुम्हाला लवकरात लवकर दिली आहे मित्रांनो. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.